सकाळची सुरुवातच नव्हती आपल्या ह्या छान अशा गव्हाच्या लापशीपासून. बघायला एवढी छान आणि खायला तर एकच नंबर झाली होती. मग मला लावायचं होता थोडासा भाजीपाला. मग इथं मम्मीने सगळे बी वगैरे जे आहेत भाजीपाल्याचे ते एका टोपल्यामध्ये काढले आणि मग बघता बघता ना हे जे करडू आणि त्याची आई पहा एकदम छान असे बसले होते की काहीच सांगावं. मग इथं आम्ही मस्त छान असा चाय घेतला आणि इकडे पहा सूर्य पण एवढा छान मावळायला आला होता. आणि मग रात्रीच्या जेवणामध्ये ठरल्याप्रमाणे आम्ही बनवणार होतो चिकन आणि एकच नंबर झालं होतं की काय सांगावं. तसं तर घरातले सर्वजण मटणच खातात, पण माझं फेवरेट जे आहे तर ते म्हणजे चिकनच आहे. मग दुसऱ्या दिवशी सकाळी ना आज नॉनव्हेज खाल्लं की दुसऱ्या दिवशी डोकं धुवावंच लागतं. मग डोकं धुण्यासाठी ना मी एक व्हिडिओ पाहिला होता केसांसाठी, जेणेकरून केस गळती वगैरे पण थांबवतं. मग इथं ना हे चायपत्तीचं पाणी वगैरे बनवलं आणि आंघोळीला जायच्या पंधरा मिनटं अगोदर छान असं केसांमध्ये लावून घेतलं आणि मसाज जी आहे तर ती पण चालू मस्त छान मग केसांची मसाज केली आणि मग त्याच्यानंतर आंघोळीला गेले. आणि आंघोळ झाल्यानंतर खरं सांगते माझे केस एवढे मऊ झाले होते की काहीच सांगा. मग दुपारच्या जेव- जेवणामध्ये बनवली होती डाळ मेथी, मग डाळ मेथी खाल्ली आणि पप्पांनी आणलं होतं एवढं मोठं कांद्याचं रोप, कारण आता आम्हाला कांदे पण लावायचे होते. थंडी म्हणलं ना कांदा, लसण, गहू ह्या सर्वाचीच लागवडी चालू होते. मग इथं बा घराचं पण अर्धं काम झालेलं आहे, वरचीवर कलर द्यायचं चालू आहे. मग इथं मम्मीने ना हे सगळं कांद्याचं रोप उचलून ठेवलं, कारण उन्हामुळे ना हे खराब पण होऊ शकतं. आणि मग लगेच रात्रीच्या जेवणामध्ये भेळ बनवली. बुधवार असला की रात्री नाही तर सकाळी आमची तर भेळ शंभर टक्के होती म्हणजे होतीच. आणि मग इथं मस्त छान जेवण वगैरे केलं. पुन्हा एकदा शेडकडे आलो, तिथं कलर वगैरे चालू केला. हाताने देण्यापेक्षा ही कलरची मशीन आणली होती जी तुम्ही पाहू शकतात. मग इथं कलरचं काम ना मम्मीकडेच होतं. मग इथं ना मस्त आतमध्ये बाजी बाज टाकली होती झोपण्यासाठी. आणि इथं पहा चांगला भरपूर असा छान कलर दिलेला आहे. हे फक्त साधा ह्याच्यासाठी कलर दिलेला आहे जेणेकरून पत्रे जे आहेत तर ते आपले खराब होऊ शकत नाही. आणि आतमध्ये ना थोडासा वेगळाच कलर द्यायचा आहे, तर हा आत्ता सध्याला फक्त चॉकलेटी कलर ठेवलेला आहे. मग त्याच्यानंतर नाही तर आमचा सगळा कांदा जो आहे तर तो लावून झाला. जे जे कांदे वरती राहिले होते ते भरपूर वाहून गेले आणि मग जो कांदा खाली लागला होता ना तर तो काही छान चिटकलेला होता. मग इकडे पाहून घ्या आमचे आंब्याचे झाडं सुकलेले आहेत. चला जाऊ दे, सुकले तर सुकले, वापस एकदा हिरवे होतील. थंडी कितीही असू द्या पण आपल्याला ना असं गार खाल्ल्याशिवाय पोट भरतच नाही. मग इथं भैयाने आणलं होतं हे बदाम शेक आणि एकच नंबर होतं. मग रात्रीच्या जेवणामध्ये इडली बनवली होती, ती पण एकच नंबर म्हणजे एकदम छान झाली होती. पण मला सकाळी उठले आणि माझा चेहरा एवढा घाण दिसत होता की तेवढा कोणाचाच दिसू नाही शकत. आणि आला होता माझ्याजवळ लकी आणि लकीचं पाहुणे छोटं पिल्लू पण माझ्याजवळच येऊन झोपतं. दोघं पण एवढे गोड आहेत की काय सांगावं. ह्या दोघांशिवाय ना माझी पण झोप पूर्ण होऊ नाही शकत. एक नाही तर एक म्हणजे मोठा नाही आला तर छोटं पिल्लू माझ्याजवळच येऊन झोपतं. मग दोघांसोबत थोडीशी मस्ती केली, थोडंसं त्याला चिटकले, गळ्याला लावलं. मग निघून गेले मी आमच्या नवीन घराकडे, कारण आता काम बरंच काही चालू होतं. आणि माझे ना दोन तीन दिवसाचे जे ब्लॉग आहे तर ते मी सगळे एकत्र केलेले आहे, कारण मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असते की मला शेताशिवाय आणि घराशिवाय माझ्याकडे तुम्हाला दाखवण्यासाठी काहीच नाही आहे. तर इथं पहा मस्त छान असं घराचा कलर भरपूर देऊन झालेला आहे. आता तुम्हाला ना घराच्या आतमधलं दाखवते.
आतमध्ये पण ना अजून कलर द्यायचा राहिलेला आहे आणि डब्बे ठेवण्यासाठी पण जागा वगैरे बनवलेली आहे. मग इकडल्या साईडचा पण कलर ते द्यायचा राहिलेला आहे. ही पहा कलरची मशीन, हाताने देण्यापेक्षा ना ह्या मशीननी कलर दिलेला सगळ्यात फायद्यात ठरतो. मग इथं कलर वगैरे एकदम छान बसलेला आहे घराला. ही पहा आमची दुसरी रूम, ती पण एकदम छान झाली, एकदम छान आहे, मोठी पण आहे. आम्ही ज्या आमचं जे पहिलं शेड होतं ना ते थोडंसं छोटं होतं, पण आता हे जे शेड आहे तरी एकदम छान आहे आणि मोठं सुद्धा आहे. दरवाजे पण एकदमच भारी आहे की काय सांगा. मग व्हिडिओ वगैरे झाल्यानंतर थोडंसं निवांत बसले होते आतमध्ये आणि एकच म्हणजे एकदम भारी वाटत होतं. काय सांगा, थंडीचं सुद्धा तिथं जास्त गार लागत नाही. मी तर झोपत नाही तिकडं, मी इकडंच असते, कारण तिकडं कपडे वगैरे नेण्यापेक्षा मग असं वाटतं आपलं इथंच राहिलेलं बरं. तेवढ्यात आलं होतं आमच्या शेजाऱ्यांचं हे पिल्लू, एवढं गोड आहे ना, दररोज आमच्या शेरूसोबत खेळायला. तर पहा एवढं छान आहे की काय सांगावं, खूपच क्यूट आहे हे पिल्लू. आणि मग उन्हाचं दुपारचं थोडा वेळ बसले होते की तेवढ्यात आमच्या शेळ्या आहे ना लोकांच्या वावरामध्ये गेल्या. तिकडं पार इतक्या लांब गेल्या की त्यांच्यासाठी ना आईला तर स्पेशलच बसावं लागतं, नाहीतर त्यांच्यावर ध्यान नाही दिलं की शेळ्या जिकडं नाही तिकडं गायबच होऊन जातील. मग इथे शेळ्या वगैरे चारून घेतल्या, मग घरी आलो. आणि मग घरी आल्यानंतर छान अशी भाजी बनवली. कशाची असेल तुम्ही गेस करा, पण खूप छान झाली होती. मग इथं भाजी वगैरे तयार आहे. ज्यावेळेस ना माझ्या हाताची भाजी छान होते ना त्यावेळेस माझे पप्पा आवडीने खातात, पण ज्यावेळेस भाजी छान नाही होत मग त्यावेळेस तरी पण आवडीने खातात, पण सांगत नाही अशी तशी झाली. मग मी मस्त भाजी वगैरे बनवून झाली. मला जायचं होतं शेताकडे. मग इथं ना थोडंसं मला लकीसोबत बोलता येईल, पण लकी काय इथं दिवसभर झोपलेलाच राहतो. सकाळी ना त्याला स्टूलमध्ये स्टूल भरून जरी दूध दिलं ना तरी त्याला कमीच पडतं. रात्रीच्याला तो एक दीड चपाती खातोच आणि सकाळी सुद्धा त्याला पोटभरच लागतं. चला मग आपलाच लकी आहे, पोटभर तर खाणारच ना.
मग लकीला थोडंसं चिटकले, त्याला थोडंसं बरं वाटलं आणि पहा किती खुश दिसत आहे, कारण त्याला माहिती आहे माझ्याशिवाय त्याला कोणीच खाऊ पिऊ घालत नाही. मी जेव्हा पण कधी आमच्या नवीन शेडकडे जाते ना त्यावेळेस ग्लास भरून नाही तर अर्धा मागं का होईना शेळीचं दूध काढून आणत असते आणि त्याला खाऊ घालत असते. चला मग रात्रीच्या जेवणाचं हा साधंच नियोजन केलेलं होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care.